Subtraction म्हणजे काय, सबट्रॅक्शन कशी करायची, सबट्रॅक्शनचे वैशिष्ट्ये काय आणि सबट्रॅक्शन कोणाचे करायचे हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर at first what is mean by subtraction? Subtraction म्हणजेच काय? तर सबट्रॅक्शन हा शब्द सबट्रॅक्ट या शब्दापासून तयार झालेला आहे. सबट्रॅक्ट म्हणजेच काय, तर मराठीमध्ये याचा अर्थ होतो वजा करणे, वजा करणे किंवा कमी करणे आणि इंग्रजीमध्ये याचा अर्थ आहे टेक अवे, लांब घेऊन जाणे. ठीक आहे. तर आता what is mean by subtraction बघायच्या आधी आपण एक स्मॉल स्टोरी ऐकून घेऊया. इरा नावाची एक मुलगी असते, तिला चॉकलेट खायला खूप आवडत असतात. तिच्याकडे 5 चॉकलेट्स असतात आणि तिचा एक छोटा भाऊ असतो यज्ञेश, आणि यज्ञेशला पण चॉकलेट खायला खूप आवडत असतात. आणि मग इरा काय करते, यज्ञेशला याच्यापैकी 1 2 3 असे 3 चॉकलेट देऊन टाकते. 1 2 3, टोटल तिच्याकडे होते 5 चॉकलेट्स. 1 2 3 4 5, त्याच्यापैकी तिनं 3 देऊन टाकले. आता इराकडे किती चॉकलेट आहेत? 1 2 असे इराकडे फक्त 2 चॉकलेट्स शिल्लक राहिलेले आहेत. मग इराने काय केलं, यज्ञेशला 3 चॉकलेट्स देऊन टाकले. देऊन टाकले म्हणजेच 5 चॉकलेट्समधून 3 चॉकलेट्स सबट्रॅक्ट केले असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे. आणि यालाच 5 चॉकलेट्समधून 3 चॉकलेट्स आपण सबट्रॅक्ट केले आणि उरले आपले 2 चॉकलेट्स. ठीक आहे. तर अशीच आपण अजून एक स्टोरी बघूया. दुसऱ्या स्टोरीमध्ये राम नावाचा एक मुलगा असतो, ओके, बॉय असतो. तो काय करतो, 4 ॲपल्स घेऊन येतो मार्केटमधून आणि 1 पायनॅपल घेऊन येतो. तर त्यानं रामनी पायनॅपलपेक्षा ॲपल्स किती जास्त आणले, तर हा क्वेश्चन आहे. तर आता बघा, रामनी ॲपल्स 4 आणलेत, 1 2 3 4, आणि पायनॅपल फक्त 1 आणलेला आहे. तर बघा, पायनॅपलपेक्षा ॲपल्स कितीनी जास्त आहेत? तर हे बघा, 1 2 3 असे 3 ॲपल्स पायनॅपलपेक्षा रामनी जास्त आणले आहेत. त्याच्याकडे फक्त 1 पायनॅपल आहे आणि 4 ॲपल्स आहेत. मग 4 आणि 1मध्ये 3 नंबर्सचा डिफरन्स आहे. डिफरन्स आहे म्हणजेच कमी आहे, फ्रॅक्शनच झालेला आहे, फक्त वर्ड वेगळा वापरलेला आहे, शब्द आपण वेगळा वापरलेला आहे. तर याला पण आपण सबट्रॅक्शन केले असं म्हणतो. 4 ॲपलमधून मी 1 पायनॅपल सबट्रॅक्ट केला आणि मला 3 हा नंबर मिळालेला आहे. सबट्रॅक्शन करतोय आपण म्हणजेच काय करतोय, नंबर नंबरपासून लांब घेऊन जातोय. ठीक आहे. या 4 या नंबरपासून आपण हा 1 नंबर लांब घेऊन गेलेलो आहोत, म्हणून इथं फक्त 3 नंबर्स रिमेनिंग राहिलेले आहेत.
शिल्लक राहिलेले आहेत फक्त 3 नंबर्स. इथं पण तसंच झालेलं आहे. 5 या नंबर्सपासून आपण 3 नंबर्स लांब घेऊन गेलेलो आहोत, म्हणजेच फक्त 2 नंबर्स शिल्लक राहिलेले आहेत. तर सबट्रॅक्शन म्हणजेच काय करतो आपण, नंबर्सला नंबरपासून लांब घेऊन जातो. Take away from numbers, it is called subtraction. आत्ता सांगितलेल्या 2 स्टोरीजवरून ज्यावेळेस 2 सिमिलर गोष्टीची पण सबट्रॅक्शन होते, दोन सारख्या वस्तूची पण सबट्रॅक्शन होते आणि दोन डिफरंट म्हणजे वेगवेगळ्या वस्तूंची पण सबट्रॅक्शन होते. म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे आता इथं ॲपल आणि पायनॅपलची पण सबट्रॅक्शन झाली आणि इथे चॉकलेट्स आणि चॉकलेट्सची पण सबट्रॅक्शन झालेली आहे. सबट्रॅक्शनचं साईन म्हणून आपण आडवी लाईन अशी यूज करतो आहोत. आडवी लाईन, हॉरिझॉन्टल लाईन यूज करतो आहोत. आडवी स्ट्रेट लाईन याला सबट्रॅक्शनचं साईन म्हणतो आपण, यालाच मायनस साईन असं पण आपण म्हणतो. मग आता आपण कधी कधी सबट्रॅक्शन करतो, कोणकोणते वर्ड्स आले की आपण सबट्रॅक्शन करतो. तर सबट्रॅक्ट असं म्हणलं तरी पण आपण सबट्रॅक्शन करायचं आहे, मायनस करा म्हणलं तरी पण सबट्रॅक्शन करायचं आहे, 2 नंबर्सचा डिफरन्स काढा म्हणलं तरी पण सबट्रॅक्शन काढायचं आहे, लेस आहेत, कोणता नंबर कितीने लेस आहे म्हणलं तरी पण सबट्रॅक्शन करायचं आहे, नंबर्स टेक अवे, नंबर्सला लांब घेऊन जा असं जरी म्हणलं ना तरी पण सबट्रॅक्शन करायचं आहे. आणि how many numbers remaining म्हणजे नंबर्स किती राहिले, किंवा एखादे आपल्याला काय देतात, एखाद्या वस्तू देतात तर त्या किती रिमेनिंग राहिल्या तरी पण आपण सबट्रॅक्शन करणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा, मोठ्या नंबरमधून छोटा नंबर सबट्रॅक्ट करायचा असतो, छोट्या नंबरमधून मोठा नंबर सबट्रॅक्ट होत नाही. ठीक आहे. तर आता हे जे आहे हे सबट्रॅक्शनचं साईन आहे, मगाशी सांगितलेलं आहे. एक हॉरिझॉन्टल लाईन हे आहे सबट्रॅक्शन साईन, याला वाचतात मायनस. आता हे कसं वाचणार, 6 मायनस 2 हे आहे is equal to sine, म्हणजे 6 मायनस 2 करून जो नंबर येईल तो आपण इथे लिहितो. आता मी काय केले, 6 बॉल ड्रॉ करून घेतले. कोणते पण तुम्ही चित्र तुम्हाला जे आवडतं ते ड्रॉ करून घ्यायचं. आणि आता त्याच्यामधून आपल्याला 2 बॉल्स काढून टाकायचे आहेत, 1 2. आता 6मधून 2 बॉल्स काढून टाकले, लांब घेऊन गेले तर किती उरतील, 1 2 3 4, 4 बॉल्स उरतील. ठीक आहे. तर आता पुढे आता इथं 4 मायनस 1 करायचं आपल्याला. 4 मी लाईन्स ड्रॉ करून घेते, 1 2 3 4. आता त्याच्यामधून मला 1 लाईन काढून टाकायची आहे, अशी तिरपी लाईन ओढून टाकते मी त्याच्यावर. आता किती लाईन्स उरल्या, 1 2 3, 3 लाईन्स. ही आहे हॉरिझॉन्टल अरेंजमेंट, हॉरिझॉन्टल म्हणजे आडवी मांडणी, आणि ही आहे व्हर्टिकल अरेंजमेंट म्हणजे उभी मांडणी. आता इथं 7 मायनस 3 करायचं आहे. मी 7 ट्रायंगल्स किंवा समोसे ड्रॉ करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामधून मला 3 ट्रायंगल्स किंवा समोसे ड्रॉ करायचे आहेत. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की मोठ्या नंबरमधून छोटा नंबर सबट्रॅक्ट करायचा, छोट्यामधून मोठा नाही, कारण आता 7 मायनस 3 करताना मी हा 1 2 आणि 3 ट्रायंगल सबट्रॅक्ट केले 7मधून, रिमेनिंग राहिले 4 ट्रायंगल्स, 1 2 3 4.
4 सबट्रॅक्ट केले म्हणजे कट करून टाकते मी. 3 सबट्रॅक्ट करायचं म्हणजे 3 टाइम्स लाईन मारते, 1 2 3 टाइम्स 3 ट्रायंगल काढून टाकले 7 ट्रायंगलमधून. रिमेनिंग राहिले 1 2 3 4, 4 ट्रायंगल्स. जर मी 3 ट्रायंगलमधून जर 7 ट्रायंगल्स काढायला गेले तर काय होईल? 1 2 3. पुढे आता इथे वरी काही उरणारच नाही माझ्या इथे. हे 3 मायनस 7 करताना होईल. ठीक आहे, त्याच्यामुळं मोठ्या नंबरमधूनच छोटा नंबर सबट्रॅक्ट करायचा. ठीक आहे, तर छोट्या नंबरमधून मोठा नंबर सबट्रॅक्ट नाही करायचा. आता परत 5 मायनस 2 करायचं आहे, तर 5 स्मायलीमधून मला 2 स्मायली काढून टाकायच्या आहेत. तर <clears throat> ही 1 स्मायली मी काढून टाकली, ही सेकंड स्मायली मी काढून टाकली. आता किती उरली? 1 2 3, 3 स्मायली उरल्या. आता सेकंड मेथड तुम्हाला शिकवते. 6मधून आपल्याला 1 सबट्रॅक्ट करायचं आहे, तर बाय युजिंग फिंगर्स, बोटाच्या मदतीने आपण करूया. 6 फिंगर्स आधी तुमचे काढून घ्या. हे 5 फिंगर्स झाले, हे झाले 6, हे झाले 6 फिंगर्स. 6 फिंगर्समधून मला 1 फिंगर काढून टाकायचे. कोणते एक 1 फिंगर मी हे काढून टाकते, तर उरले किती? 5 फिंगर्स. म्हणजेच 6 मायनस 1 is equal to 5 येईल. आता 8 मायनस 4 करायचं. 8 मायनस 4 करताना 8 फिंगर्समधून मला 4 फिंगर्स काढून टाकायचे आहेत. 4 फिंगर्स, 1 2 3 4. रिमेनिंग किती राहिले? 1 2 3 4, 4च राहिले, 4 फिंगर्स राहिले. 10 मायनस 4 मला करायचं आहे, तर मी हे बॅकवर्ड काउंटिंग मेथडने करणार आहे. बॅकवर्ड काउंटिंग म्हणजेच काय, तर 10च्या आधीचे नंबर्स सगळे मोजायचे आहेत. 10ची बॅकवर्ड काउंटिंग 10 9 8 7 6 5 4 3 2 1 ही झाली 10ची बॅकवर्ड काउंटिंग. आता मी काय करणार, 10ची बॅकवर्ड म्हणजे 10च्या अगोदरचे 4 नंबर्स मोजणार. 10च्या अगोदरचे 4 नंबर्स कोणते? 9 8 7 6, 1 2 3 4, 1 2 3 4. 4 टाइम्स मी मोजलेले आहेत, 4पर्यंत मोजलेले आहे बॅकवर्ड काउंटिंग 10ची. तर ॲन्सर आलेला आहे 6. तर 10 मायनस 4 6 आलेला आहे. ठीक आहे, तर आता हे मी केलं बॅकवर्ड काउंटिंगने. अजून आपण टू एक्झाम्पल्स सॉल्व करून पाहूया. 22 मायनस 3. आता 22ची बॅकवर्ड काउंटिंग काय येईल? 22 अप टू 3, म्हणजे 3 खालीपर्यंत. 22च्या अगोदरचे 3 नंबर्स मोजायचे. 22, 21, 20 अँड 19. ठीक आहे, 1 2 3, 3 टाइम्स मी मोजले, ॲन्सर आलेला आहे 19. आता सपोज इथं 22 मायनस 4 असतं तर ॲन्सर किती आलं असतं? मी 4पर्यंत नंबर मोजले असते. 22, 21, 20, 19, 18.
माझा आन्सर आलेलं असतं 18. 22 मायनस 5 केलं असतं तर काय केलं असतं? 22च्या अगोदरचे मी 5 नंबर्स काउंट केलेले असते, माझं ॲन्सर आले असतं 17. ठीक आहे. आता मला 54 मायनस 7 करायचं, तर 54च्या अगोदरचे मी 7 नंबर्स काउंट करणार. 54, 53 हा झाला first number, 52 second number, 52, 51 हा झाला थर्ड नंबर, 50 हा झाला फोर्थ नंबर, 49 हा झाला फिफ्थ नंबर, 48 हा झाला सिक्स नंबर आणि 47 हा झाला सेवन नंबर. म्हणजेच मी 54च्या अगोदरचे 7 नंबर काउंट केले, ॲन्सर आला 47. सबट्रॅक्शनची फर्स्ट प्रॉपर्टी आहे, फर्स्ट वैशिष्ट्य आहे, कोणत्याही नंबरमधून मी 0 सबट्रॅक्ट केलं तर तोच नंबर येतो. असं का होतं? आता 3 बॉल्समधून मी 0 बॉल्स, 0 बॉल्स म्हणजे काहीच काहीच बॉल नसतात. 3 बॉल्समधून जर काही बॉल काढलेच नाहीत तर ॲन्सर 3च येणार ना. त्याच्यामुळं एखाद्या नंबरमधून जर मी 0 सबट्रॅक्ट केलं तर ॲन्सर तोच नंबर येतो. आता त्याच नंबरमधून जर तोच नंबर सबट्रॅक्ट केला, 3 मायनस 3 केलं तर ॲन्सर 0 येतो, कारण 3 बॉल्समधून जर मी 3 बॉल पूर्णपणे काढून घेतले तर ॲन्सर 0च येणार. तर A minus A is equal to 0. आता थर्ड प्रॉपर्टी आहे सबट्रॅक्शन is not commutative. बघा, फॉर एक्झाम्पल बघूया आपण, 3 मायनस 2 करूया. 3 मायनस 2 किती येतं? 1 येतं. ठीक आहे. आणि आता 2 मायनस 3 करूया. एक तर 2 मायनस 3 होतच नाही आहे, पण आता जर इंटिजर्स <clears throat> बाय युजिंग इंटिजर्स मेथडनी केलं तर 2 मायनस 3 मायनस 1 येतं. ठीक आहे. तर आता 3 मायनस 2चे ॲन्सर 2 मायनस 3 एवढं येत नाही, त्याच्यामुळं एखाद्या subtraction is not commutative. Okay, ही झाली आपली third property, A minus B is not equal to B minus A. सबट्रॅक्शनची fourth property आहे subtraction is not associative. Associative म्हणजेच काय? तर आता 5 मायनस 3 मायनस 1 करूया आपण आणि 5 मायनस 3 मायनस 1 हे करून बघूया. आता दोनपेक्षा जास्त नंबरचं सबट्रॅक्शन करताना पहिल्यांदा आपण 5 मायनस 3चं सबट्रॅक्शन केलं आणि नंतर 3 मायनस 1चं सबट्रॅक्शन आधी करून बघूया. तर आता दोन्ही सबट्रॅक्शनमध्ये काय फरक येतो ते बघूया आपण. 5 मायनस 3 आधी केलं तर 5 मायनस 3चा आन्सर 2 येईल. 2 minus 1 is equal to 1 येईल. याचं आन्सर 1 आलं. <clears throat> आता कधी पण ब्रॅकेट आधी सॉल्व करायचा असतो. 5 minus 3 minus 1 2 येईल, 5 मायनस 2 3 येईल. तर आता बघा, सबट्रॅक्शन तेच आहे, 5 मायनस 3 मायनस 1च आहे, पण आधी जर मी 5 मायनस 3 केलं तर ॲन्सर 1 येतं आणि आधी जर मी 3 मायनस 1 केलं तर ॲन्सर 3 येतं. त्याच्यामुळं सबट्रॅक्शन is not associative. ठीक आहे. A minus B minus C is not equal to A minus B minus C. तर ह्या झाल्या सबट्रॅक्शनच्या प्रॉपर्टीज.